नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar Marathi S S C and railway exam या युट्यूब चॅनलमध्ये. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आपल्या S S C C G एलच्या स्टुडंटसाठी, ज्यांनी सी जी एलचे फॉर्म भरलेले आहे. S S C C G एलच्या परीक्षेची तारीख आलेली आहे आणि एस एस सी पुन्हा तुम्हाला अशी संधी देणार नाही. लवकर कधी आता पोस्ट येणार आहे, कधी जागा निघणार आहे आपल्याला काहीच माहिती नाहीये. ज्यांनी सी जी एलचे फॉर्म भरले, ठीक आहे, सी जी एल ही कंबाईन ग्रॅज्युएट लेवलची एक्झाम आहे एस एस सी मधली. आपण तिच्याबद्दल पूर्ण डिटेल माहिती घेतलेली आहे या पोस्ट बद्दल, बरोबर. सी जी एल मध्ये असलेल्या पोस्ट, त्याच्यामध्ये लागणारं तुमचं एज लिमिट, त्याच्यामध्ये लागणारं तुमचं क्वालिफिकेशन, तुम्ही ग्रॅज्युएशनला अपियर असताना सुद्धा हा फॉर्म भरू शकत होते. ग्रॅज्युएशनच्या लास्ट सेमिस्टरला असणाऱ्यांनी हा फॉर्म भरण्याची त्यांना सुद्धा संधी होती, बरोबर. ह्याच्याबद्दल आपण डिटेल व्हिडिओ तर बघितलेलाच आहे, बट सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे तो आजचा असणार आहे, कारण परीक्षेची तारीख तुमची आलेली आहे. तर परीक्षेची तारीख काय आहे जाणून घ्या. या व्हिडिओला शेवटपर्यंत, एकदम शेवटपर्यंत बघायचं आहे आणि प्रत्येकाला शेअर करून घ्यायचं आहे, कारण या व्हिडिओला शेअर केल्याशिवाय मुलांना पण लवकर अपडेट मिळणार नाहीये की आपण ज्याचे फॉर्म भरले, आपल्याला वाटत होतं की दोन तीन महिने अभ्यासाला वेळ मिळणार, तसा वेळ मिळालेला नाहीये. आता तसंच होत आहे सगळ्याच भरतींमध्ये, सगळ्याच पेपरमध्ये हेच चाललेलं आहे. पण आपण आता अभ्यासाव्यतिरिक्त काही नाही करू शकत, म्हणून फक्त अभ्यासच करायचा आहे. सी जी एलच्या परीक्षेची तारीख काय आहे टियर फर्स्टची, ते आपण जाणून घेणार आहोत. बघा, S S C C G L दोन हजार चोवीस ही कंबाईन ग्रॅज्युएट लेवलची एक्झाम आहे, ठीक आहे. बघा, आता तुम्हाला एस एस सीच्या वेबसाईटवरती ही ऑफिशियल त्यांची नोटीस भेटली एक आठ तारखेला. कधी ऑफिशियल नोटीस त्यांची आठ तारखेला आलेली आहे, आठ ऑगस्टला आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की the commission has decided to conduct the combined graduate level examination two thousand twenty four tier first, जी तुमची tier first computer based exam आहे, ठीक आहे. सीबीटी तुम्ही म्हणतात है ना, कम्प्युटर बेस्ड तुमची जी एक्झाम आहे टियर फर्स्ट ही असणार आहे फ्रॉम नऊ सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबर. म्हणजे आज तारीख आहे किती, दहा ऑगस्ट. काय आहे आज, दहा ऑगस्ट डेट आहे. नऊ सप्टेंबरला तुमची एक्झाम सुरू होणार आहे टियर फर्स्टची. ज्या विद्यार्थ्यांना वाटत होतं की आम्हाला तीन ते चार महिने कमीत कमी मिळतील, त्या विद्यार्थ्यांना इथे फक्त आणि फक्त एक महिना मिळणार आहे. फक्त एक महिना दिलेला आहे. इतका मोठा सिलेबस आहे की चार महिने तुम्हाला अभ्यासाला कसेही लागले असते, पण आता तुम्हाला टियर फर्स्टला फक्त क्वालिफाय व्हायचं आहे. सगळ्यात जास्त तुम्हाला मेहनत टियर सेकंडसाठी करायचं आहे, जे की मी तुम्हाला डिटेलमध्ये पूर्ण समजवलेलंच होतं. तर आज फक्त तुम्हाला डेट सांगायची होती.
ठीक आहे, आपल्या आपण अभ्यास करू शकतो, त्याच्या व्यतिरिक्त नाही, म्हणून पॉझिटिव्ह राहून अभ्यास करायचा आहे. जी डेट असेल त्या डेटला पण आपल्याला पेपर द्यायचे आहे. एक महिन्यामध्ये सिलेबस आपल्याला कंप्लीट करायचा आहे, ते पण सेंट्रल लेवलचा. यामध्ये आपण बत्तीस ते छत्तीस पोस्ट बघितल्या, त्यामध्ये सगळ्या ए वनच्या पोस्ट आहे, सगळ्या छान छान पोस्ट आपण यामध्ये बघितल्या. बघा, the candidates R काय सांगितलं, advise to visit the website of the commission at regular intervals for further updates. ठीक आहे, बाकी पुढे येणाऱ्या अपडेटसाठी तुम्हाला यांच्या वेबसाईटला चेक करत राहायचंय. तुम्ही नका करू, मी चेक करतच राहते, तुमच्यापर्यंत मी अपडेट पोहोचवणारच आहे. पण आता बघा, याची डेट कधी आली होती आपल्याला फॉर्म फिलिंगची, तर बघा याची जी फॉर्म फिलिंगची सबमिशन ऑनलाईन ऍप्लिकेशनची डेट होती चोवीस जून. काय होती, चोवीस जून पासून, म्हणजे चोवीस सहा पासून तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही फॉर्म भरायचे. लास्ट डेट कधी होती, ठीक आहे, लास्ट डेट होती तुमची चोवीस सात, म्हणजे तुम्हाला एक महिना दिला होता चोवीस सात. ठीक आहे, एक महिना तुम्हाला दिला होता कशासाठी, फॉर्म फिलिंगसाठी. चोवीस ला डेट सुरू झाली होती फॉर्म फिलिंगची, नंतर ती लास्ट डेट होती चोवीस सात, एक महिना दिला. फॉर्म मध्ये करेक्शन करायचे असतील किंवा फी पेमेंट करायची होती तुम्हाला नंतर, तर पंचवीस तारीख दिलेली होती. नंतर तुम्हाला बघा काय सांगितलं होतं, करेक्शन. ठीक आहे, फॉर्म मध्ये काही करेक्शन असेल तर तुम्ही दहा आठ पर्यंत, म्हणजे कधीपर्यंत रे, दहा आठ पर्यंत म्हणजे आजच्या डेट पर्यंत तुम्हाला सांगितलं होतं की फॉर्म मध्ये जर तुम्हाला करेक्शन करायचे आहेत तर तुम्हाला एक महिना दिलेला होता, म्हणजे आजची तारीख दहा तारीख आहे, आज दहा ऑगस्ट आहे, आज दहा ऑगस्ट चोवीस है ना, म्हणजे आजपर्यंत फॉर्मचं करेक्शनच सुरू होतं. मुलं फॉर्मचे डॉक्युमेंट, फॉर्म भरणं, सिलेबस काय येणार आहे, कोणती पोस्ट घ्यायची, कशामध्ये काय करायचं, ह्याच सगळ्या विचारात होते की तोपर्यंत तुमची एक्झामची डेट पण आलेली आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला टीयर फर्स्ट त्यांनी सांगितली होती सप्टेंबर, सप्टेंबर ते ऑक्टोबर. मुलांनी काय विचार केला की सप्टेंबर ते ऑक्टोबर म्हणजे सप्टेंबरच्या कोणत्या महिन्यात येईल एक्झाम, सप्टेंबरच्या एंडिंगला, म्हणजे कधी लास्टला येणार, कारण सप्टेंबर ते ऑक्टोबर, सप्टेंबरच्या लास्टला किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीला आपली टीयर फर्स्ट होईल असं त्यांनी इथे सांगितलंय. म्हणजे आपल्याला काय वाटतं की सप्टेंबरच्या लास्ट वीक मध्ये सुरू होईल किंवा ऑक्टोबर पर्यंत ती कंप्लीट होईल, बट तुमची एक्झामची डेट काय आलेली आहे, नऊ सप्टेंबर, म्हणजे तुम्हाला सप्टेंबरच्या सुरुवातीलाच पहिलेच तुमची एक्झाम होऊन जाणार आहे, ऑक्टोबर पर्यंत जाणार पण नाहीये, कारण पूर्ण सप्टेंबर नऊ पासून तर सव्वीस पर्यंत एक्झाम टीयर फर्स्ट ची प्रत्येकाची होणार आहे. टीयर सेकंडची पण त्यांनी दिली बघा डिसेंबर, तर तुम्ही डिसेंबरची वाट नाही बघायची, टीयर सेकंड साठी जास्त अभ्यास करायचा आहे, कारण ही परीक्षा आता डिसेंबरमध्ये होण्याच्या आधीच होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, जसं सप्टेंबर सांगितलं होतं तर लवकरच सुरुवात केली त्यांनी, तसंच डिसेंबर सांगितलेलं असताना याचं नोव्हेंबरमध्ये सुद्धा काय होऊ शकते, एक्झाम होऊ शकते.
ठीक आहे, नोव्हेंबरला सुद्धा एक्झाम होऊ शकते, म्हणून ह्याची तुम्ही जास्तीत जास्त तयारी करायची आहे. जसं टियर फर्स्ट मध्ये आपल्याला सांगितलं होतं वॅकन्सीज किती होत्या, याच्या वॅकन्सीज होत्या सतरा हजार सातशे सत्तावीस. किती होत्या? सीजीएल कंबाईन ग्रॅज्युएट लेवलच्या वॅकन्सीज होत्या सतरा हजार सातशे सत्तावीस होत्या, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला एज लिमिट अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत दिलेलं होतं. बत्तीस वर्षासाठी एकच पोस्ट दिलेली याच्यामध्ये, अठरा ते बत्तीस मध्ये एकच पोस्ट आहे. याच्याबद्दल आपण पूर्ण डिटेल व्हिडिओ तर आणलेलाच आहे जो तुम्ही बघितलेला आहे. बघा अठरा ते सत्तावीस, वीस ते तीस इयर, अठरा ते तीस इयर. काही पोस्ट अशा आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला अठरा वर्षाचे तुम्ही असले तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, पण काही पोस्ट त्याच्यात अशा दिल्या आहेत ज्यामध्ये तुमचं वय किती पाहिजे, वीस ते तीस पाहिजे. आणि एकच पोस्ट होती ज्यामध्ये बत्तीस वर्षापर्यंत एज लिमिट दिलेली होती, बरोबर ना. हे सर्व आपण एका व्हिडिओमध्ये आपलं बघितलं. आता मेन मुद्दा म्हणजे टियर फर्स्ट. ठीक आहे, एकदम महत्वाचा मुद्दा आहे टियर फर्स्ट कशी क्वालिफाय करणार आता. ठीक आहे, टियर फर्स्ट डेट आलेली काय आहे, नऊ तारीख, नऊ सप्टेंबर. आता चालू आहे ऑगस्ट. हम्म किती दिवस तुमच्याकडे काय तो ऑगस्ट नंतर सप्टेंबर येतो की नाही, घाबरून जायचं काही कारण नाहीये. जो सिलेबस आहे सिलेबस फॉलो करा, सिलेबस फॉलो करा. सगळ्यात जास्त मार्क्स तुम्हाला कशावर येते बघा व्यवस्थित. आता टियर फर्स्ट मध्ये येणारा तुमचं काय येणार आहे बघा, रिझनिंग, बुद्धिमत्ता. जे बुद्धिमत्ताला अभ्यास करतात तुम्ही सरळ सेवेला थोडीशी लेवल वाढवा, थोडीशी लेवल वाढवा, त्याचा अभ्यास करा. पंचवीस येणार आहे क्वेश्चन पन्नास मार्काला, म्हणजे एक प्रश्न इथे तुमचा दोन मार्काला येतोय, लक्षात घ्या. पंचवीस प्रश्न तुमचे पन्नास मार्कासाठी आहे, व्यवस्थित लक्ष द्यायचंय, कारण तुम्हाला आता हे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आतापर्यंत फॉर्मच्याच झोनमध्ये होते तुम्ही, फॉर्म फिलिंग करण्याच्याच झोनमध्ये होते, बट आता तुमची डायरेक्ट इयर फर्स्टची डेट आलेली आहे. सो लक्षात ठेवायचं आहे, पंचवीस प्रश्न रिझनिंगला येणार आहे पन्नास मार्काला, पंचवीस प्रश्न सायन्सला येणार आहे पन्नास मार्काला. ठीक आहे, नंतर आहे काय त्यांनी दिले आहे क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूडचा अर्थ होतो मॅथेमॅटिक्स, काय अर्थ होणार आहे मॅथ्स. ठीक आहे, मग मॅथ तुमचा कधी येणार आहे पंचवीस, कधी येणार आहे म्हणजे त्याच दिवशी येणार आहे ना. मग मॅथेमॅटिक्स सुद्धा पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क, म्हणजे लक्षात ठेवायचा आहे एक प्रश्न तुमचा किती मार्काचा आहे, दोन मार्काचा आहे. इंग्लिश, आता तुम्हाला इथे इंग्लिश ग्रामरचे पण लेक्चर आपल्या युट्यूब चॅनलवर फ्री आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, इंग्लिश ग्रामर सुद्धा तुमचं पंचवीस क्वेश्चन येणार आहे पन्नास मार्काला, आणि ह्या पूर्ण टेस्टसाठी तुम्हाला एक तासाचा टाइम मिळणार आहे. ठीक आहे, काही असे स्टुडंट असतील तर त्यांना एक तास वीस मिनिटं मिळणार आहे, इथे दिलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे, समजतंय तुम्हा सर्वांना. त्याच्यानंतर बघा टियर फर्स्ट मध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे का मॅडम? ठीक आहे, तुम्हाला वाटत असेल मॅडम निगेटिव्ह मार्किंग होणार का, तर इथे दिलेलं आहे निगेटिव्ह मार्किंग आहे. टियर फर्स्ट मध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे झिरो पॉईंट फिफ्टी, दिसत आहे बघा. There will be negative marking of zero point fifty for each wrong answer. Wrong answer झाला की झिरो फिफ्टी तुमचे कट होणार आहे, मायनस होणार आहे. समजत आहे तुम्हाला, लँग्वेज तिथे दिलेली आहे. ओके, तर अशा पद्धतीने फॉर्मची डेट आली आहे. टियर फर्स्टला सगळ्यात महत्वाचं होतं निगेटिव्ह मार्किंग. लवकर पेपर आले म्हणून काहीतरी आम्ही लिहून येणार असं करायचं नाही. निगेटिव्ह मार्किंग आहे, तुम्हाला जे कन्फर्म आहे ना त्याचाच आन्सर तुम्हाला इथे द्यावं लागणार आहे. बाकी तुम्ही काही गडबड इथे करता कामा नाही, कारण तुम्हाला हे पास झाल्यानंतरच टियर सेकंडला जाता येणार आहे. म्हणजे ही प्री जर तुम्ही पास केली तरच तुम्हाला मेन्सला जाता येणार आहे. म्हणून डेट बघून घ्या, पुन्हा एकदा बघा, नऊ सप्टेंबर पासून सुरू होणार आहे परीक्षा, सव्वीस पर्यंत पूर्ण सगळ्यांच्या परीक्षा संपणार आहे. म्हणजे आपल्याला वाटत होतं की सव्वीस पासून सुरू होतील तर ऑक्टोबर मध्ये काहीतरी नऊ दहा तारखेपर्यंत संपतील, पण तसं नाही केलंय त्यांनी, डायरेक्ट पहिलेच घेऊन टाकले एक्झामची डेट. बरं, असं नाही सांगितलं की commission has decide to conduct exam for tonight, आतापासूनच आज रात्रीपासूनच करा. तर ठीक आहे, जे काही असेल, आता आपल्याकडे एक महिना आहे, ठीक आहे. तर एक महिन्यामध्ये कसा व्यवस्थित सिलेबस करायचा आहे, सिलेबसचा व्हिडिओ ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर अपलोड करून ठेवलेला आहे. आता तुम्हाला सिलेबस पाहावंच लागणार आहे एक महिन्यामध्ये. आता बघा, तीन महिन्यांचा सिलेबस एक महिन्यामध्ये कव्हर होणं शक्य नाही, म्हणून असे टॉपिक करा जे रिपीटेड आहे, मोस्ट रिपीटेड आहे, जे प्रत्येक वर्षी विचारले जातात. जसं मी तुम्हाला म्हणते ना, बोनस आहे, बोनसचा अर्थ दरवर्षी मिळणारा, तसंच बोनसचा अर्थ काय, प्रत्येक वर्षी येणारे. तसे टॉपिक शोधायचे, त्या टॉपिकमध्ये किती मार्क कितीसाठी येतं, कोणत्या गोष्टीला वेटेज आहे, किती मार्कासाठी आहे, हे सगळं शोधूनच अभ्यास करायचा आहे. पूर्ण फाफट पसारा करत बसायचा नाहीये, सगळंच हे पण वाचतो ते पण वाचतो असं करून चालणार नाही, ठीक आहे. तर लक्षात ठेवायची ही डेट आलेली आहे आठ तारखेला, तुम्हाला हे सांगितलेलं आहे, ऑफिशियल नोटिफिकेशन यांचं पब्लिश झालेलं आहे एस एस सीच्या साईटवर. ओके, तर व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त सगळ्यांनी शेअर करून घ्यायचा आहे आणि अभ्यासाला तुम्ही सुरुवात करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक तर करायचा आहे, पर काय करायचंय पुन्हा शेअर करायचं आहे आणि काही अडचण असतील ना तुम्हाला तर ऑफलाईन कमेंट करून लगेच तुम्ही विचारून घ्यायचंय, ठीक आहे. आता ऍप्लिकेशन ज्यांचं झालेलं आहे, फॉर्म फिलिंगची डेट, एंडिंगची डेट, करेक्शनची आजपर्यंतची डेट होतीच तुमची, बरोबर. अजून त्याच्यामध्ये जसं आपण बघितलं की करेक्शन करण्याची डेट तुमची होती दहा तारखेपर्यंत होती, बरोबर आहे ना, म्हणजे आजपर्यंत तुमची डेट होती. तर फॉर्मचे करेक्शन बिचाऱ्या मुलांचे झाले असतील तर त्यांनी डायरेक्ट सिलेबसच्या व्हिडिओवर जा, सिलेबस बघा आणि अभ्यासाला सुरुवात करायचं आहे. Wish you all the best, be positive, be happy. तुम्ही पॉझिटिव्हली विचार करा, नक्कीच पोस्ट तुम्हाला मिळणार आहे. सेंट्रल असो नाही तर अजून काही असो, पण तुमचा तुमच्यावर विश्वास असेल, तुम्हाला तुमचा अभ्यास माहिती असणार आहात तर तुम्ही सगळ्या गोष्टी पार करून जाल. हम्म? तर तुम्ही व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, सिलेबस बघायचा आहे, काही अडचण असेल तर ऑफलाईन कमेंट करून विचारायचं आहे. Bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.